हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली आणि तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि आता संध्याकाळी मस्त देवपूजा केली आणि आता आम्ही जातोय खाली थोडंसं चालायला, कारण कारण दिवसभर एकदम रूममध्ये बोर झालं. मग म्हटलं चला थोडंसं फार खाली राऊंड मारून येऊया. जर भाजीला वगैरे काही फ्रेश भेटलं तर मग ते पण घेऊन येणार आणि जर नाहीच भेटलं तर मग आता बघूया, आल्यानंतर काहीतरी करूया. आत्ता जस्ट आम्ही मॅगी खाल्ली, कारण सकाळी थोडंसं लवकर जेवण झालेलं होतं साडे अकरा बाराच्या दरम्यान, त्याच्यामुळे भूक लागली. मग मस्त मॅगी केली, मॅगी खाल्ली आम्ही तिघांनी. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही जातोय खाली चालायला. यश तर येत नाही कारण इथं त्याचा अभ्यास चालू आहे आणि त्याचं पेपर आहे मंडेला, त्याच्यामुळं मग त्याला म्हटलं कर तू अभ्यास, आम्ही जातो खाली. आता मस्त खाली जाऊन येतो आणि चला तर मग भेटूया आता खाली. देवपूजेचा वेळ झाला होता, मग म्हटलं पहिले देवपूजा करूया आणि त्यानंतरच मग खाली जाऊया. तर पहिले देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर खाली जाणार होतो. आज होता सॅटर्डे आणि खूप बोर झालं होतं रूममध्ये. मग थोडंसं खाली चालून येऊया आणि काहीतरी थोडंफार भाजीपाला जर भेटला तर बघते, तो भेटला तर तो पण घेऊन येते. आणि मग संध्याकाळी बघूया आता काय जेवण करायचं काय नाही. मस्त अशी देवपूजा केली आणि त्यानंतर मग खाली गेलो होतो थोडंसं चालायला.
निघलो याचा अचानक असं.
यशचं अचानक काम निघलं आणि तो पण येतोय आता आमच्या बरोबर, असं त्यांनी सांगायला लावलं डुप्लिकेट. आणि
आमच्या मागे कुत्रे लागलेले.
आणि हे कुत्र सारखं आमच्या मागा मागा, श्वेता त्याला घाबरते खूपच.
हा, तू जाई बरं त्याच्या जवळ जाऊन जा.
मी घाबरत नाही सो.
उड्या कोण मारत.
आणि ह्या रोडला इतकं आज ट्रॅफिक झालंय ना की बस.
बाकी काही नाही.
चला आज आम्ही नवीन रोड एक्सप्लोअर करतोय.
रोडनी जाता.
पैसे
चला तर मग आता.
मम्मीला म्हणले
नाही म्हटले ती मम्मी लागली तुझ्यामुळे मला बोलायला, तू लय बावळट पोरग.
यश काही सांगत घरी.
तुला मग लवकर उठाव.
आम्ही कधी उठू, तुझा काय घेऊ. आज काय झालं होतं काय माहिती, ह्या रोडला एवढी ट्रॅफिक होती. मग आम्ही ते एका दादांना विचारलं, ते म्हटले की पलीकडच्या साईडचं सिग्नल पूर्णच बंद झाला आहे आणि तिथं मग गर्दी झाल्यामुळे सगळेच ह्या शॉर्टकटने येत आहे. आणि त्यानंतर मग म्हटलं चला, मग आम्ही शॉर्टकट काढत काढत आम्ही पण शॉर्टकट काढला आणि मग आम्ही हायवेला पोचलो. त्यानंतर नर्सरीमध्ये गेलो होतो, तर चला म्हटलं थोडेफार झाडं बघूया. खूप छान छान मस्त झाडं आलेली होती. आणि तर मग परत घरी येत होतो तर एक रस्त्यात मस्त पाणीपुरी दिसली. मग शेवपुरी खाण्याचा मोह झाला, मग म्हटलं चला मस्त शेवपुरी खाऊया. गेलो तर इथे खूप छान अशी शेवपुरी म्हणजे बनवतात. मग आम्ही बटाटा शेवपुरी घेतली आणि त्यानंतर मस्त शेवपुरी असं आम्ही बोलत बोलत मस्त गप्पा मारत एन्जॉय केली.
आबाचे आबाचे किती आहे? किती आहे?
खूप छान अशी शेवपुरी होती. तर म्हणजे रेट पण मापातच आहे आणि टेस्ट तर एक नंबर. ते राजस्थानचं म्हणजे ते स्वीटचं दुकान आहे, त्यामुळे तिथली शेव म्हणजे पाणीपुरी शेवपुरी पण कोणतं पण घ्या तुम्ही स्वीटमध्ये तर ते चांगलंच लागतं आणि टेस्ट एक नंबर असते.
दमन रस खायचं.
मग म्हटलं आम्ही तिथे मस्त शेवपुरी एन्जॉय केली आणि परत घरी आलो. ट्रॅफिकमध्ये आम्हाला एवढा वेळ लागला.
मस्त जेवण झालं.
आता सगळ्यांचं मी पिठलं केलं होतं मस्त बाजरीच्या भाकरी आणि केलं होतं, काय केलं होतं आपण,
पिठलं बाजरीच्या भाकरी भुगा.
आणि सकाळच्या पोळ्या बाकी होत्या त्या मस्त चुरून त्याचा भुगा बनवलेला होता. आणि मी खूप दिवसापासून म्हणजे जेव्हा मी आजारी होते तेव्हा मम्मी आल्या होत्या तेव्हा त्यांनी पिठलं बनवलं. त्यानंतर डायरेक्ट आत्ता दोन तीन महिन्यानंतरच मी बनवलं पिठलं आणि जास्त तर आवडत नाही पण आज खूप खाऊशी वाटलं. मग म्हटलं चला मस्त बाजरीच्या भाकरी आणि पिठलं खाऊयात. आणि ह्या दोघांचा इथं चालू आहे अभ्यास. अभ्यास कमी यांच्या पंचायतीत जास्त चालू आहे. आणि हे पोरगं तर फक्त इकडं बघ
ते दाखव दाखव.
आणि याचे नखरे वा. अभ्यासाने लय डोळे दुखताय म्हणून माझा चष्मा घालून बसला.
नखरे हे कमाल, उमर हे सोळा साल.
उमर आहे सोळा.
उमर उमर काय
उमर झालं, उमर किती झाली? वीस झाली, वीस झाली असं,
साठ सत्तर.
एकवीस ट्वेंटी वन.
एकवीस,
बाबा एकवीस झालं.
मग काय
ट्वेंटी
पाहावं लागेल मग.
असं
वन उमर हो गई है उसकी.
मुलांचं वय एकवीस राहत.
हा
मुलांचं वय एकवीस, त्याच्यानंतर पाहायला सुरुवात करावं लागेल मुलांना.
एकवीस लगेच पाहावं लागेल. मग या ठिकाणी मला स्थळ बघत आहे आम्ही.
बघायची मग
तुमच्याकडे असेल तर नक्की मला
सांगा
नक्की कमेंट मध्ये आम्हाला
कमेंट मध्ये सांगा.
कमेंटमध्ये आम्हाला सांगा.
ऍड्रेस द्या, नाव मुलीचं सगळं द्या, बायोडेटा.
आम्हाला आता एक फोन आलेला आहे. Bye bye.
आणि ही म्हातारी बाई मला बोलू राहिले.
Shut up.
ही म्हातारी कुठं?
हिला बघितलं असेल तर सांगा.
कृपया करून. मला त्याला काही दिसेल तो हे झाला.
मी बघ मी बघ कशी दिसते.
तुमचं एवढे दिवस दुसऱ्याच्या याच्यावर शायनिंग मारली.
काय कशावर?
तो माझा चष्मा आहे माझा.
कोणता?
तो ज्याने पे केलं का त्याचा असतो तो.
आता आयुष ट्राय करणार आहे.
हे दोन दोनच बकरे ज्याने पे केलं ते रडत.
आता यशराज
गडी
यशराजच्या फोटोला ते सॉरी चष्मा घातल्यानंतर नो कमेंट.
राज.
श्राज.
आणि मला लई झोप लागली, मी झोपते आता.
अभ्यास कर, अभ्यास. टेबल कशाला घेतला टेबल?
सकाळी करते आता. टेबलचा उपयोग मी आता सकाळी करते. तर गाईज आता झोपूया मग आता.
आयुष्यात कर तू सकाळी किती एकला उठशील? नाही नाही, एकला उठणार तू आता.
<laughs> ठीक आहे बाई.
व्यायाम करतो.
<laughs>
रात्रीचा व्यायाम आहे.